हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर मी भाऊ बहीणच म्हणणार बरं का तुम्हाला, पण ठराविक काय कुत्रे आहे ते त्यांना मला उत्तर द्यावं असं वाटतंय भाऊ बहिणींना. विषय काय झाला माहिती आहे का? विषय असा झालाय, बोलाय चान्स दिलाय म्हणून काही पण बोलू नका आणि विनाकारण माझं डोकं खाऊ नका आणि डोकं खायची काही कामं करू नका. काय काय कुत्रे आहेत ना एवढ्या भुकायला लागल्यात ना, त्यांच्या पार जिभेला हाडच नाही राहिलेलं, इतक्याच कुत्र्या भू भू करायला लागलेल्या आहेत त्या. अगं दानाड्यांनो, तुम्हाला सांगते तुमच्या माहितीसाठी, कुठल्या टायमाला अंगाला झटून मेहुणीची मी मस्कर केलेली दिसली, कुठल्या टायमाला तुम्हाला सांगते त्या बरं हाडिक जे आपलं काय अशी चेष्टा मस्करी करताना दिसली हो गे फुकण्यांनो, तुमचं फुकणं ताणलं तुमचं चिलबाट चिवड्यान कसपाट निवड्यांनो. आणि एक एक व्यक्ती आहे, एक नाही म्हणजे असे बऱ्याच आहेत त्या, तर देणार मी प्रत्येकाचे उत्तर. तर एक भाग्यश्री जाधव, भाग्यश्री सा जाधव म्हणून एक चिनपट आहे, म्हातारा दाना झालेला तिचा. तर तिचं काय म्हणणं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो? तिचं असं म्हणणं आहे की रात्री हिला दाजीनं चांगलीच ठुकली, तो पण आठ दिवसातनं एकदा येतो असं तिचं म्हणणं आहे. तर का ग बाई ठुकली माझी, तू ये इथं दणका खायला त्याच्याकडं दाजीकुंड येते का? आठ दिवसात एकदा तर तुझ्यावर चढून मग रिकामा होईल. तर बोलण्याच्या काहीतरी पद्धती आहे त्या लिमिट पार करून तुम्ही बोलू नका. काय लिमिट पार तुम्ही करून बोलू नका. पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, माझा नवरा इथं बहिणीच्या इथं सोडून झाला, वैयक्तिक तिची माझी भांडणं आहे ती, बहिणीची माझी वैयक्तिक भांडणं चालू आहे ती, तर तुम्ही बघताय. याचा अर्थ असा नाही की तुम्ही पार माझ्या चारित्र्या चारित्र्यावरती बोट उचलता उचलताल आणि चारित्र्यापर्यंत जाचाल, तर तो हक्क मी तुम्हाला दिलेला नाही कुत्र्यांनो, कळलं का? जे कुत्रे आहेत ना मला बोलते ते का नाही, हे असंच झालं आणि ते तसंच झालं, आणि त्या माझ्या बहिणीला बी सांगते ते की सांभाळून राहा, सांभाळून काय सांभाळून राहा, नाही तर तुझा नवरा तुला हाता तुझा नवरा तो हाताने गमवून बच्चीला, असं तसं जी काय फुकण्यांचं म्हणणं आहे ना, तर त्यांना मला सांगायचं आहे, अगं चिलबाट चिवड्यांनो आणि कसपाट निवड्यांनो, चिलबाट्यांनो, दानाड्यांनो, लहानाची मोठी मी इथं झालेली आहे, लहानाची मोठी मी इथं झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगते, माझं आणि माझ्या मेहुण्याचं नातं एक भावाप्रमाणे आणि एक भाऊप्रमाणे. हा राहिला विषय तुम्हाला सांगते, मी बोलते त्यांना की दाजी आता विषय काय झाला तुम्हाला सांगते. आता काय जणांचं म्हणणं आहे का नाही, एका रात्रीत दाजीला गोड कसा केला असं जे म्हणणं आहे ना काय काय चिनपाट्यांचं, तर त्यांना मी सांगते दानपाट्यांनो, रात्री आम्ही म्हणजे माझा मोबाईल बंद पडला होता, माझ्या मोबाईलला चार्जिंग होत नव्हती, माझा मोबाईल हँग होत होता, शंभर टक्के चार्जिंग असली तर एक टक्केवरती चार्जिंग होत होती. राहिला विषय माझं काम आहे सोशल मीडियावरती, ती चार पैशाचं मी काम करत राहते सोशल मीडियावर.
ती माझं काम बंद पडलं होतं. कारण की ज्यावेळेस बी मला व्हिडिओ बनवायची गरज पडायची, ज्यावेळेस मला व्हिडिओ बनवावा लागायचा नंतर मला चार्जिंगला लावून व्हिडिओ बनवावा लागायचा, त्यामुळं माझं पूर्ण काम बंद पडलं होतं. तर विषय काय झाला माहिती आहे का, खास माझे जे चांगले भाऊ बहीण आहेत ना त्यांच्यासाठी मी सांगते. माझा ह्या मोबाईल आहे ना पाच सहा वर्ष झाले मी मोबाईल घेतलेला आहे आणि ही मोबाईलची बॅटरी खराब झाली होती, मोबाईल हँग होत होता, मला कुठलाही ॲप वापरता येत नव्हता. त्यामुळं मग काय झालं, दाजी आलं होतं. तर आता विषय काय झाला भाऊ बहिणींनो, बहिणीचा आणि माझा वाद आहे ही तर तुम्हाला माहिती आहे. आता ह्यात तुम्हाला खरं वाटतंय का खोटं वाटतंय ही तुमच्यावर अवलंबून आलं, पण बहिणीचा आणि माझा जी वाद चाललाय ना ही खरं खरं वाद चाललेला, ही काय खोटं वाद नाही चाललेला. तिचा आणि माझा ह्यो खरं वाद चाललेला आहे. कारण की माझा नवरा ज्यावेळेस मला इथं सोडायला आला होता का नाही, त्यानं मला सोडलं इथं. आणि सोडल्यानंतर ना दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, दुसऱ्या दिवशी माझा नवरा चालला होता तर मी माझ्या नवऱ्याला घेऊन चल म्हणत होते, पण माझा नवरा काय मला घेऊन गेला नाही आणि माझा नवरा मला मारत होता. तर हिचं काय म्हणणं होतं माहिती आहे का, हिचं म्हणणं होतं की पुचूक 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 मारतो, या जोराने मारलं पाहिजे, चांगली ठोकली पाहिजे. आणि अजून काय बघा म्हणली माझ्या नवऱ्याला, चांगली चिंबुवा चांगली चिंबुवा चांगली हाना. म्हणजे त्या दृष्टिकोनातून तुम्हाला सांगते, म्हणजे हिचं म्हणणं कसं की माझ्या नवऱ्यानं मला मारली पाहिजे, लय मारली पाहिजे, म्हणून ही जर माझ तुम्हाला सांगते, ही जर माझा तुरुस अशा दोघीच्या आमच्या भांडणं लागलेली आहे ती. आणि त्या भांडणाचा फायदा, हा आता विषय काय, सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकतोय, ज्या ज्यावरती ज्या गोष्टीवरती व्हिडिओ टाकला ना त्याच गोष्टीवरती तुम्ही बोला ना, ज्या गोष्टीवरती व्हिडिओ टाकला ना तुम्ही त्याच गोष्टीवरती बोला. कुणाच्या चारित्र्यावरती बोट उचलायला तुम्हाला काहीही हक्क दिलेला नाही, कळलं का? व्हिडिओ बनवते याचा अर्थ असं नाही की मी रस्त्यावर पडलेले आहे तुम्ही या टिकली मारून जा, असं काय होणार नाही. प्रत्युत्तर द्यायला मी सांग खबरत आहे, शिव्या टाकून व्हिडिओ बनवेन मग मी एकेकीचं नाव घेऊन चिनपाट्यांना. तुम्हाला काय माहिती असतं ग, उगं डोकं हलवायची कामं करता बिना कामाची. हा आणि दाजीचं हिचं लपडच हाय, आणि दाजीबर हिचं लपडच हाय, आणि दाजी लईच खुश झालाय आणि ह्यावत झालं आणि त्यावत झालं. हा तुम्हाला काय माहिती असतं का काय प्रॉब्लेम आहे काय नाही प्रॉब्लेम? हा मी आज सकाळी दाजींबर गेली होते कशासाठी तर मोबाईल घ्यायला. मोबाईल मला त्यांच्या नावावरती घ्यायचा होता, कारण की माझं लय दिलंय तुम्हाला सांगते तालुक्यामध्ये जर आपण कुठला कुठल्या जर असला तर पंचवीस ते तीस किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला सांगते मोबाईल भेटू शकतो. पण माझं आणि हे श्रीगोंदा म्हणजे अंतर भरपूर आहे, दोनशे अडी अडीचशे किलोमीटरचं काहीतरी असं अंतर असेल, त्यामुळं इतक्या अंतरावरती माझ्या नावावरती मोबाईल मला भेटत नव्हता. त्यामुळं मला त्यांच्या नावावरती मोबाईल घ्यायचा होता. खास म्हणजे म्हणायला गेलं तर त्यांच्या नावावरती पण मोबाईल भेटला नाही. कशामुळे भेटला नाही? काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे त्यांचा, सिम का काहीतरी बंद पडला आहे, त्यामुळे काय ते मोबाईल भेटला नाही, त्यामुळे माझं मोबाईलचं काम नाही झालं. पण नाही होऊ द्या त्यात विषय. मग माझा जे जुना मोबाईल बंद पडलेला होता ना, ह्यो पण मला माझा दुरुस्त करून घ्यायचा होता, त्यामुळे मी माझा मोबाईल हा गेली आणि ह्याची बॅटरी खराब झाली होती. तर नऊशे साडेआठशे रुपयापर्यंत मी ह्याची मोबाईलची बॅटरी टाकली आणि घरी आली माझा मोबाईल दुरुस्त करून. तर काय कायांचं जे काय काय गाडमान्यांचं म्हणणं आहे ना की मेहुण्या काय बहिणीचा नवरा शिसकवून घेईल आणि बहिणीच्या नवऱ्यावर शिचा डोळा आहे आणि काय मोकळीच केली हीच केली. तर खास मला त्या भाग्यश्री आहे ना, भागरी भाग्यश्रीचा दाना खालून वरून म्हातारा झाला. तरी समोरच्या माणसाला काय बोललं पाहिजे आणि काय बोललं पाहिजे काय नाही बोललं पाहिजे ह्याची सुद्धा अक्कल नाही काय बायांना, कळलं का? ह्याची सुद्धा अक्कल नाही. कसं असतं माहिती आहे का, मी तुमच्या माहितीसाठी सांगते, मला जर कुठं जायचं असतं किंवा अशा जर फालतू गोष्टी करायच्या असत्या ना, तर मी माझ्या बहिणीचं एवढं बोलणं घेऊन मी तिच्यापाशी तर राहिली नसते किंवा आमची इतकी भांडणं चाललेली असताना मी इथं खमं घेऊन राहिली नसते. कारण की पहिली तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्यानं मला जिथं घालवली ना तिथनंच माझा नवरा मला घेऊन जाणार, कळलं का? जिथनं मला माझा नवरा सोडून सोडलाय ना जिथं माझ्या नवऱ्यानं, तिथनं माझा नवरा मला घेऊन जाणार, कळलं का? वैयक्तिक ती जर माझी भांडणं आहे ती ती मला बोलती, म्हणजे जे काय मला बोलायचं ती पण ती बाई बोलती, पण तुम्हाला सांगती ती बाई बोलती याचा अर्थ असं नाही की तुम्ही बी माझा चान्स मारून घ्याचाल. तर आता कसं आहे, ती म्हणतात ना चान्स, तुम्हाला मी बोलायचा चान्स दिलाय म्हणून काय तुम्ही काही पण बोलणार का? हां, काही पण बोलत राहणार का? उगाच उघड डोकं हलवायची कामं करताय. इथं कसं आहे माहिती आहे का, एखादी बाय बाबाच्या मागं गेलेली असेल ना, एखादी बाय जर तुम्हाला सांगते नवरा सोडून बाबाच्या माघारी मागं गेलेली असेल आणि ती परत बाबापासून नवऱ्यापाशी आलेली असेल ना, तर तिला चांगले म्हणते, तिला चांगले म्हणतात. पण एखादा माणूस आहे ना चांगलं राहून तिला नावं ठेवते. अशी काही लोक सोशल मीडियावर सुद्धा निर्लज्ज आहेत, समजलं का? तर राहिला माझ्या बहिणीचा आणि माझ्या भांडणाचा विषय. तर आमची भांडणं कशामुळं आहे ती की मी इथं राहिली या मी इथं राहिली, मी कशामुळं राहिली हे असं तिचं म्हणणं आहे. आणि माझं म्हणणं एकच आहे की माझ्या नवऱ्यानं मला तुझ्यापाशी आणून घालवलेले आहे, ज्या दिवशी माझा नवरा मला नाही येईल त्या दिवशी मी माझ्या नवऱ्याच्या बरोबरच जाणार. ह्याच्यावरनं तिचा आणि माझा वाद आहे, कळलं का? पण ही काय काय निर्लज्ज बाया आहेत ना, जी उचलते आणि लावते ते ना टाळ्याला, तर तुमच्या माहितीसाठी सांगते, तुम्ही आहे ना जास्त उडू नका किंवा तुम्हाला मी बोलायला चान्स दिला आहे म्हणून तुम्ही काही जास्त चान्स घेऊ नका.
कळलं का? आणि जी माझी काय भाऊ बहीण चांगली माझं मनापासून व्हिडिओ बघणार आहेत ना त्यांच्या माहितीसाठी मी सांगते भाऊ बहिणींनो, तुमच्याही मना मनात आहे ना काय चुकीचा गैरसमज आहे का निर्माण करून घेऊ नका. कारण की वैयक्तिक तुम्हाला सांगते माझ्या बहिणीची माझी भांडणं आहे ती. राहिला विषय मला माझ्या मेहुण्याच्या नावावरती मोबाईल घ्यायचा होता म्हणून मी गेली होती, पण त्यात मोबाईलचं काय माझं काम झालं नाही. पण जी माझं जुन्या मोबाईलचं मला काम करायचं होतं ना ते माझ्या मोबाईलचं काम मी करून आली, म्हणून तर मी आज व्हिडिओ अपलोड करते, नाहीतर माझ्या मोबाईलला चार्जिंग कसलीच हे होत नव्हती, टिकत नव्हती, कळलं का? तर भाग्यश्री जाधव म्हातारी झालेली आहे ना तू, तर नीट व्यवस्थित कमेंट कर, कळलं का? जास्त उडू नको, समजलं? तुला पण असलेल्या लिकी असलेल्या सुना असलेल्या किंवा तू कुणाची लेख सुना असेल तुला कमेंट करायला अधिकार दिलाय म्हणून काय तू असं एखाद्याच्या चारित्र्यावरती बोलणार का लगेच? होय काय तोंड इचके थोबाडे, उगाच शिव्या खाऊ नको माझ्या तोंडच्या पण तू बिनलाजी कुत्री कुठली हलकट.